हे बघा, हे आपल्या शेतातले पावटे किती छान आहेत आणि शेतातल्या पावट्यांना चव ही खूप असते. हे बघा किती छान आलेत आणि पावट्याची वेल आहे बघा, छान सुंदर पावट्याची वेल. आज आम्ही बनवतोय पावट्याची भाजी. हे आमच्या शेतातीलच पावटे आहेत. हे छान असे सोलून घ्यायचे आणि कुठल्या कुठल्या पावटा किडलेला पण असतो तो असा नीट बाजूला काढून द्यायचा. आणि आपल्या शेतातल्या पावटे खूप चविष्ट भाजी बनते. ही पावटे फेकून द्यायचे. ही माझी आई पावटे साफ करते. इथे बघा चुलीला मस्त जाळ लागलाय. असे पावटे साफ करून घ्यायचे. हे बघा, पाण्यामुळे सगळे खराब पावटे वर आले होते, ते आम्ही बाजूला काढून ठेवले आहे. आणि आता चांगले पावटेच जास्त बोल. हे आपण एक चमचा तेल टाकूया. इथे आपण दोन चमचा चटणी, दोन चमचा तिळकूट, दोन चमचा शेंग शेंगदाण्याचं कूट आणि अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलंय. एवढ्याच गोष्टींनी आपली भाजी खूप छान बनणार आहे. गावचे पाणीही चवदार असते, त्यामुळे आपली भाजी खूप छान बनते. हे असे छान पावटे परतून द्यायचे आणि असं आपण त्यात पाणी टाकायचे. आमटीला उकळी आली प दहा पंधरा मिनिटं आपण ठेवायचं. आणि हे बघा, आता आपण अशी आपली भाजी शिजत ठेवली आहे. आता दहा पंधरा मिनिटांनी आपण ही चुलीवरून उतरून घ्यायची आहे. आणि चुलीवरचं जेवण किती छान लागतं हे तुम्हाला सांगायची गरजच नाही. होती बघा किती सुंदर अशी दिसते, तरी पण किती छान आली आहे.
ही बघा, अशी सुंदर प्रकारे आपण ही प्लेट सजवलेली आहे. आपलं चुलीवरचं जेवण खूप छान झालेलं आहे.
तुम्हाला जर आमचं हे चुलीवरचं जेवण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईबही करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही भाजी कशी बनवतात व बेल आयकन दाबायला विसरू नका.
आपण नंतर भेटू एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.